तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या अजून एका नवीन अशा व्हिडिओमध्ये थेट कोकणातून. आज आहे गणपतीचं आगमन. तर आता आपण ganpati आणायला चाललो आहे कारखान्यामध्ये. पाहू शकता एकदम मस्तपैकी एकदम ग्रीनरी झालेलं आहे, सर्व सज्ज झालेलं आहे आपल्या इकडे घर. इकडे मागे बोर्ड देखील दाखवतो तुम्हाला. आणि पूर्ण बघा एकदम सर्व सर्व गार सर्व भातशेती अप्रतिम असा नजारा झाला आहे. इकडे तुम्हाला दाखवतो, आमची गाडी देखील सज्ज झालेली आहे. बघा इकडे सर्वांचं स्वागत करणारा बोर्ड लावला आहे आपण आपल्या परिवारातर्फे. इकडे झाले आपली गाडी झाली सज्ज. कारखाना जवळ आहे, परंतु थोडी मूर्ती आपली मोठी असल्यामुळे आणि मनुष्यबळ आपला कमी असल्यामुळे गाडीचा वापर करतो. भाऊनी मस्तपैकी सजवले इकडे गाडी अशी नॅचरल पद्धतीने सजवले एकदम. आणि कारखान्याच्या ठिकाणी जाऊया आपण. सर्व बाकी मंडळी येणार आहे अजून. जसं तुम्हाला सांगितलं की हा जो कारखाना आहे गणपतीचा, हा आपल्या वाडीतच आहे, विजय जंगम यांचा आहे. चा कारखान्याचा देखील आपण व्हिडिओ अपलोड केला होता, त्याला देखील तुम्ही चांगलंच सपोर्ट केलात, त्याबद्दल धन्यवाद.
आता आपले किती राहिले?
इकडे आमचा ganpati आला आता पाटावर बसतोय बरोबर, थोडासा इकडे.
नाही, तिकडेच थोडासा ganpati बाप्पा
मोरया मोरया,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार,
एक दोन तीन चार,
गणपतीचा जय जयकार, मोरया मोरया.
ganpati बाप्पा ganpati बाप्पा.
बघा एकदम
मस्त आला,
मस्त डिझाईन केलं एकदम सुंदर अशी डिझाईन केली आहे.
याच्यावरतीच लावायला लागेल.
सर्व गवळवाडीचं आपलं मंडळ.
ganpati बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया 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 मोरया.
आणि लॉगर स्वतः.
<laughs> चला का, पाऊस नाही तर पण पटापट घ्या. आपल्या वाडीचे ganpati चालले आता. मोरया. इकडे गाडी सज्ज आहे आपली, गाडीवरती ठेवणार आपण. मोरया मोरया. कुठून
फुडून फुडून
कुठून ठेवतोय?
या पुढे.
आपण पकडायला मागे. मोरया. ganpati बाप्पा मंगल मूर्ती मोरया. चला मंगल मूर्ती ganpati बाप्पा मंगल मूर्ती. सर्व आले आले, चला. मोरया मोरया. आणि आपला बाप्पा घराजवळ आलाय. तर इकडे पूजा अर्चा इथे केली जाईल. इकडे पूजा करण्यासाठी अनिता की आहे, सुनीता की आहे, नमू आहे.
ही आमची अनिता काकी. मी
पहिल्यांदा यावर्षी की नमू गेल्या वर्षी होतीस?
मी नव्हतो, आता यंदा दोघी नव्हतो आम्ही.
नाही ना नमू, हां फर्स्ट टाइम आहे.
ही माझी मंदा काकी.
इकडे मंदा काकी आहे, इकडे सुबी काकू आहे. ते पूजा चालली आता. तर आपण डायरेक्ट मकरामध्ये बाप्पाला बसवणार.
हा मला पाऊस गेला म्हणून बरं.
हम्म, बाप्पाने चांगलं हे करा.
दादा या इकडं.
नंतर लाव.
ganpati तरी हे मागं राहते.
अरे तो झोपला.
अगं बाई. घ्या त्याला. तरी आता झोपला का?
पावसाने आपल्याला सहकार्य चांगलं केलं ना.
हा, म्हणजे मोबाईल विचार ना. बघ इकडे.
म्हणजे आपल्या गणपतीचे कान मोठे आहेत हा. सगळे मग काय तर बोलून घ्या, सगळ्यांच्या आहेत इच्छा पूर्ण होणार सगळ्या.
होय. मस्त बघी देव बाप्पा.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती, ganpati बाप्पा मंगल मूर्ती, ganpati बाप्पा मंगल मूर्ती. जागा पाहिजे ना बरं. आणि फायनली आपले बाप्पा इथे मकरामध्ये विराजमान झालेले आहेत. बाबू आणि बाप्पा पूजा अर्चा करतील. बस. इकडे आता मोदकाची तयारी चालली. इकडे सुनील काकी आहे, इकडे आपली मंदा काकी आहे, गुळ दिसते इकडे. तर पाहिलं तुम्ही बाप्पाचं आगमन झालंय, मकरामध्ये विराजमान झालेले आहेत. आता नैवेद्यासाठी इकडे तयारी चालली मोदकांची. इकडे ना सर्व आता एका एका वाडीचे सर्व ganpati इकडे बाहेर काढून दिले जातात. तर आता इकडे चिंचोलकर वाडी पाहू शकता, एकदम टी शर्ट वगैरे प्रॉपर एकदम छापलेले आहेत. ज्या लांबच्या वाड्या आहेत त्यांचे पहिले ते ganpati काढून देतात. सर्व एक एक ganpati आता काढून सर्व एवढे चिंचोलकर वाडीचं सर्व मंडळ आलेलं आहे. नमस्कार नमस्कार. हा माईल साहेब आहेत सर्व, सर्व एकदम सुट्ट्या काढून आले बी एम सी मधून, बरोबर ना? ganpati आणि शिमगा म्हटल्यावर आपला कोकणी माणूस इकडे उत्तमदा पण आहे, ह्या संतोषित आहे. तर पहिल्यांदा सर्व चिंचोलकर वाडचे मोरया मोरया. चिंचोलकर वाडचे सर्व आता ganpati काढून ठेवतात इकडे. त्यांना थोडं लांब जायचं आहे, त्यामुळे आता पहिल्यांदा ganpati काढून देत आहेत.
चिंचोलकर वाडीचे ganpati तर रेडी झालेले आहेत, तर घेऊन जातील. तर पावसाने देखील हजेरी लावले, थोडी पावसाने हजेरी लावले. प्लास्टिक असल्यामुळे काही टेन्शन नाही. आता एक एक ganpati बाहेर काढतील, बघूया आपण. लवकरवाडीची मेजॉरिटी जास्त आहे. हो, आपला आपल्या जयूचा ganpati निघालाय. मोरया! पप्पू काकांचा मोरया, मोरया. पप्पू काकांचा इकडे आले. एक एक ganpati निघाले सर्व आपल्या चिंचोलकरवाडीचे. चलो गौरव शेठ मोरया, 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 मोरया.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
सुनीलचा पूर्ण प्रोटेक्शन झालं ganpati. हे बरोबर, ऍक्च्युली ganpati तोंड दाखवायचं नसतं आधी, त्यामुळे पूर्ण प्रोटेक्शन मध्ये दिलंय. पाऊस आहे ना, त्यामुळे सगळ्यांनी लावलं बघा. ganpati बाप्पा मंगल मूर्ती. सर्व ganpati चालले आता चिंचोलकर वाडीचे. अमित नलवडे. पावसामुळे थोडंसं ना गडबड झाली. अरे भाई, इकडे आमचे मित्र, वर्गमित्र अमोल नलवडे. ती प्लास्टिक लावलंय, काय टेन्शन नाही, तिथून दूर जायचं आहे ना. मोरया.
अरे आमचा ह्या कुठं आहे?
टी शर्ट पाहू शकता इकडे, मस्त टी शर्ट छापले. तर
ganpati येत
पावसाने देखील हजेरी लावले, त्यामुळे थोडी गडबड झाले. आज सकाळ सकाळ पावसाने सुरुवात केली एकदम जोरदार. चला पुढे. ganpati बाप्पा मंगल मूर्ती. हा वाजवा वाजवा वाजवा, एक बारी घ्या, एक बारी पॅटर्न आहे. ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
लालबागच्या राजाची प्रतिकृती दिसते इकडे. राजेश नाकडे. सर्व ganpati चालले ते गावकर वाटते, चिंचोरकर वाटते. आपल्या अमित भाईचा आहे. पावसाने थोडीशी गडबड केली. चॅनल सबस्क्राईब करा <laughs> फक्त ना. जर मुंबईचे मंडळी आले आपले सर्व. इकडे माईल साहेबांचा ganpati चाललाय. सुंदर सजावट केली होती रोहितने वगैरे. ganpati बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया. हे नाही वरती तुम्ही बाईने असंच केलं नेतोय यार. पकडावं लागेल वरती वगैरे, पकडा इकडे कोणतरी. जोर पाऊस पाऊस पण जोरदार आला. हा भाई मस्त सजवलाय भाई एकदम. ganpati बाप्पा, ganpati बाप्पा
मंगल मूर्ती
मोरया. आता जमेल जमेल. ganpati बाप्पा मंगल मूर्ती. ganpati बाप्पा मोरया. हा दिसतोय ganpati, दिसला ना पाहिजे. आता दे मोरया.
छत्री घे. अरे थांब, कागद टाकायचा आहे. हे आण ना कागद, दे ना. काय घरी घरी गेला टाकणार आहे? दे छत्री कोणातरी. नाही पकड छत्री पकड.
ganpati बाप्पा मोरया. कोकणचा लालबागच्या राजाचा प्रतिकृती आहे.
चला मोहित, मोहित.
हा चल जागा खाली.
वाजवा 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 का जरा जरा वाजवा.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. प्लास्टिक नाही टाकले होय? ganpati बाप्पा
ganpati बाप्पा
मोरया मोरया जय.
मूर्ती उंदीर मामा की
वाजवा का वाजवा. हा मोरया मोरया. ganpati बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया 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 मोरया.
तिकडे बाहेर पडले ते बघा.
सावकाश सावकाश. ganpati बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
मोरया.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती <laughs>
ganpati बाप्पा.
मोरया मंगल मूर्ती
ganpati बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. चला चला एक एक पुढे.
ganpati बाप्पा.
मोरया. एक एक ganpati चाललेत घेऊन. योगेश भाईचा ganpati. ए संदीप दा ganpati बाप्पा. खास मद्रासवरून माणूस आलाय, मद्रासवरून खास आलाय.
Okay Yogesh, thank you.
हा ganpati बाप्पा घोड्यावरचा बाप्पा.
वाचील वाचील.
पुढे एक सुंदर बघा डिझाईन केले,
जरा इकडे पुढे गेला भैया, जरा इकडनं.
सजवलं एकदम. इकडे अजून ganpati यायचं चालले सुतारवाडीचे.
बाप्पा या विनायकराव असं ये चल. ganpati बाप्पा, ganpati बाप्पा. सुंदर सुबक मूर्ती आपले चंदन गोरले यांचे आणि विशेष सहकार्य आहे आपल्या प्रवीण सर यांचा. बघा ganpati बाप्पा, सुंदर मूर्ती आहे एकदम. मंगल मूर्ती ganpati बाप्पा, मंगल मूर्ती बाप्पा, मंगल मूर्ती बाप्पा, बाप्पा, ganpati बाप्पा. चला तिकडे हा हा सर्व आता दिसतात ते कदम शेवटची वाडी. आता बाकी सर्व ganpati घेऊन गेलेत. अनंत कदम, कदम कंपनी आहे इकडे. शेवटचे ganpati यांचे राहिलेत. तर मंडळी फायनली आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. बाप्पा विराजमान झालेले आहेत आपल्या मखरामध्ये. साधारण साधारण डेकोरेशन केलं आम्ही, जास्त मनुष्यबळ नसल्यामुळे जास्त काय भारी एकदम केलं नाही. परंतु या ganpati सिरीजमध्ये तुम्हाला गावातील जे इतर आपली मित्रमंडळी आहेत किंवा आमचे ग्रामस्थ आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचं इको फ्रेंडली मखर बनवतात. तुम्हाला या पूर्ण ganpati सिरीजमध्ये जास्तीत जास्त गावातील जे तरुण आहेत ते इको फ्रेंडली डेकोरेशन करतात ते दाखवण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न यावर्षी करणार आहे. त्यामुळे नक्की जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसाल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जो आपल्या कोकणातील ganpati आहे हा आपला ganpati सार्वजनिक ganpati नसतो, प्रत्येकाच्या घरामध्ये गणेशोत्सव असतो. त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जे आपले कोकणाव्यतिरिक्त आपले मित्रमंडळी आहेत त्यांना देखील एन्जॉय करू दे आपला हा असा गणेश उत्सव. तर भेटू पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.